सव्वीस वर्षाची वैष्णवी हगवणे. स्वप्न होती तिच्याही डोळ्यात, जशी आपल्या घरातल्या मुलींच्या डोळ्यात असतात. शिक्षण पूर्ण केलं, नोकरी धरली आणि एका सुशिक्षित कुटुंबात तिचं लग्न झालं. सगळं काही सुरळीत चालू होतं. पण खरंच होतं का? लग्नाच्या काही दिवसातच सासरकडून मानसिक त्रास आणि मुख्य म्हणजे हुंड्यासाठी मागणी सतत तिच्या जीवावर छाया टाकत होती. पैशासाठी केलेली मागणी म्हणजे एक व्यवहार नव्हता तो, ती होती तिच्या अस्मितेवर केलेली एक जिवंत चिघळणी. एकोणीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी वैष्णवी हगवणेने आत्महत्या केली. फक्त स्वतःचा अंत नव्हता तो, एका मुलीच्या स्वप्नाचा अंत होता. एका सशक्त, गुणी आणि संवेदनशील मनाची हार होती ती आणि एका समाजाच्या मुळात खोलवर रुजवलेल्या हुंड्याविषयीची प्रचिती होती. पुढे काय झालं? समाज हलला, बातम्या धडधडल्या, लोक रस्त्यावर उतरले, महिला संघटना, सोशल मीडिया, राजकीय नेते सगळे जागे झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः वैष्णवीच्या कुटुंबियांना भेट दिली. आरोपी वडील राजेंद्र हगवणे आणि मुलगा शशांक हगवणे यांना अटक झाली. पण प्रश्न इतका सोपा नाही तो. मुळाशी जावं लागेल. हुंडा फक्त मागणारा जबाबदार आहे का? हुंडा देणारा, तो सहन करणारा, तो गप्प राहणारा आणि कधी कधी तो मुलींच्या स्वप्नांना गुदमरायला लावणारा समाज, सगळे दोषी आहेत यामध्ये. किती काळ आपण समजुतीच्या नावाखाली अन्याय सहन करणार? वैष्णवी गमावली, पण तिला विसरू नका. वैष्णवीच्या आत्म्याला जर खरीच शांतता हवी असेल तर जेव्हा प्रत्येक मुलगी तिच्या अधिकाराबाबत जागरूक होईल, भित्री नसेल, खंबीर असेल. तिला जर आधी कोणी समजावून घेतलं असतं, तिनेही थोडं पुढं जाऊन आवाज उठवला असता, तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती. मुलींनो, डोळ्यात स्वप्न ठेवा, पण मनात हिंमतही ठेवा. हुंडा द्यायचा नाही आणि हुंडा मागणाऱ्यापासून दूर राहायचं. संबंधामध्ये प्रेम नसेल तर ते टिकत नाही, पण आत्मसन्मान नसेल तर ते जगवतही नाही. आवाज द्या आई वडिलांना, मैत्रिणींना, कायद्याला. गप्प बसणं म्हणजे सहमती नव्हे, तो स्वतःवरच अन्याय आहे. आई बाबांनो, तुमच्या लेकीला लग्नासाठी सामान द्या, पण स्वाभिमान घेऊन पाठवा. हुंडा देणं म्हणजे प्रेम नाही, ती भीती आहे. मुलगी ही जबाबदारी नाही, ती गर्व असायला हवी. तिच्या शिक्षणात, तिच्या आत्मविश्वासात गुंतवणूक करा, कारण हुंडा संपतो पण शिक्षण आयुष्य घडवते. हुंडा घेतल्याने घर भरत नाही, पण एखादी वैष्णवी मात्र कायमची हरवते.